धनगर आणि बंजारा समाजाविरोधात एक aakrosh morcha आहे.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. गोंदिया जिल्ह्यात आदिवासी समाजाचा एल्गार मोर्चा निघाला असून या एल्गार मोर्चानिमित्त आदिवासी समाज हा धनगर आणि बंजारा समाज यांना आदिवासींमध्ये आरक्षण देऊ नये या मुद्द्यावर ठाम आहे. तसेच इतर कोणत्याही समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करू देणार नाही असा देखील इशारा त्यांनी दिला आहे. आपल्या इतर मागण्यांसाठी हजारोच्या संख्येने आदिवासी समाज रस्त्यावर उतरला असून हा मोर्चा इंदिरानगर स्टेडियम ते जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यापर्यंत निघाला आहे. सरकारचे लक्ष वेधित करण्याकरिता गोंदिया जिल्ह्यात आज आदिवासी समाजाने एल्गार मोर्चा काढला. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणावर आदिवासी महिला आणि पुरुष समाविष्ट झाले होते आणि या मोर्चाच्या बंदोबस्ताकरिता मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा बंदोबस्त देखील लावण्यात आला होता.
तर मी एक गोष्ट सांगतो की आदिवासींचा jan aakrosh morcha जो गोंदियामध्ये आहे हा सामाजिक संघटनेने आयोजित केलेला मोर्चा असून याला राजकीय लोकांचा फक्त पाठिंबा आहे. ह्या ठिकाणी आलेली समस्त जनता स्वतःच्या खिशातला पैसा खर्च करून सामाजिक संघटनावर विश्वास ठेवून ह्या ठिकाणी उपाशी तापासी उपस्थित आहेत. मागणी एकच आहे की बंजारा समाज जो हैदराबाद गॅझेटचा बाऊ पुढं करून त्यांना आदिवासीमध्ये घेण्यासाठी महाराष्ट्रभर आंदोलन करत आहे, त्या आंदोलनाच्या विरोधात आदिवासी शक्ती प्रदर्शन एका रूपानं की बंजारा ज्या हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करून आदिवासीमध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही हे सूचना देऊ इच्छितो की कोणत्याही गॅजेट हा कुणालाही आदिवासी ठरवण्याचा निकष होऊ शकत नाही. ह्या देशातला जो भारतीय संविधान आहे हा भारतीय संविधान सगळ्यात मोठा आहे आणि भारतीय संविधानामध्ये आदिवासी जमाती ठरवण्याचा एक कायदेशीर पद्धत संविधानकर्त्यांनी निर्माण केलेली आहे, त्याचे ते निकष पूर्ण करावे लागतात. मुळात हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगाने जे बंजारा समाज तेलंगणामध्ये एस टीमध्ये आहेत, एस टीतील आदिवासी बांधव बंजारांच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये आहे. हा प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये आहे आणि तो प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये असताना महाराष्ट्रात हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करून ज्या रस्त्यावरच्या लढाईनं बंजारा दबाव निर्माण करत असेल तर गर-, गोरगरीब आदिवासी जनता हे सहन करणार नाही. आज आम्ही लाखोच्या संख्येनं इतिहासात पहिल्यांदा गोंदिया जिल्ह्यामध्ये एकत्र जमा झालो. मी सायंकाळी माझ्या माया बहिणींना स्टेडियममध्ये जिथं जमा झालो तिथं स्वतःचे डबे उघडून खाताना पाहिले. तमाम आदिवासी समुदायामध्ये ही भावना रुजत आहे की आमचाच पोट भरलेला नसताना आम्ही आमच्या आरक्षणामध्ये इतर जातींचा का समावेश करावा. त्यांनी संविधानाने जे निकष दिलेले आहेत ते निकष पूर्ण जर ते करत नसतील तर त्यांना कोणत्याही दबावात जाऊन त्यांना आदिवासीमध्ये समावेश करण्यात येऊ नये अशी आमची रास्त मागणी आहे.
ह्या प्रकरणाला घेऊन आम्ही रस्त्यावरची लढाई आणि सुप्रीम कोर्टातली लढाई लढायला तयार आहोत. आज स्वतःचे गमचे उपस्थित लोकांमध्ये फिरवून आम्ही लोकांमधून चंदा जमा केला आहे की सुप्रीम कोर्टाच्या लढाईला जो काही पैसा लागेल तो निधी आम्ही या मोर्चा करायच्या माध्यमातून जमा केलेला आहोत आणि हा लढा लढणाऱ्या न्यायालयीन प्रक्रियेला आम्ही तो पैसा पुरवणार आहोत. आमच्या भावना व्यक्त करण्याची आमची पहिली पिढी आहे जी आज इथपर्यंत समजदार झाली आहे.